प्रतिवर्षीप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त मिरज शहरात बालगोपालांची दिंडी उत्साहात संपन्न झाली. विठ्ठल रुक्माईसह विविध संत साधूंची वेशभूषा करून बालगोपाल उत्साहात दिंडीत सहभागी झाले होते. शहरातील 12 शाळांमधील सुमारे 700 ते 800 मुलामुलींनी या दिंडीत सहभागी होऊन दिंडीची शोभा वाढवली. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सपत्नीक दिंडीत सहभागी होऊन मनमुराद आनंद लुटला. या दिंडीचे हे 40वे वर्ष होते. प्रतिवर्षी मिरज शहरात विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, संघाचे सदस्य, महिला मंडळाच्या सदस्य आणि विविध शाळांमधील शिक्षक एकत्र येऊन आषाढी एकादशी निमित्त बालदिंडीचे आयोजन करतात. यावर्षीही या दिंडीत आदर्श शिक्षण संस्था, आयडियल इंग्लिश स्कूल, आमदार सुरेश खाडे English school, Khade public school, jubilee कन्या शाळा, महिला विकास विद्यालय, नूतन बाल विद्यालय, मराठी शिशु मंदिर, आयडियल स्मार्ट स्कूल, प्रताप विद्यालय, RM high school, MES English school, Miraj high school या शाळांचे सुमारे 700 ते 800 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. मैदान दत्त मंदिर येथे मिरजेतील इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर महेश चिप्पलकट्टी आणि त्यांच्या पत्नी तसंच भाजपा युवा नेते अजिंक्य हंबर आणि त्यांच्या पत्नींच्या हस्ते पालखीचं पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजपा संघटन मंत्री मकरंद देशपांडे, युवा नेते सुशांत खाडे, भाजपा नेते सुरेश आवटी, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, निरंजन आवटी, राजेश देशमाने, राजेंद्र नातू, बंडोपंत कुलकर्णी, महेश क्षीरसागर, सुमेध ठाणेदार, राजू शिंदे, विजय केरीपाळे, संजय धामणगावकर, भैया खाडीलकर, गिरीश भट, योगेश शिरगुरकर, श्रीकांत येडूरकर, राजेंद्र पाटील, बापू गोखले, AK Deshpande, Mahesh Dayare, Anna Rasal, भैया खाडीलकर, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, प्राची फाटक, सारिका राहुटे, सुप्रिया जोशी यांच्यासह कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सजवलेली पालखी पुढे सनई चौघडा मध्ये अश्व अशा थाटात आणि विठ्ठल नामाच्या गजरात दिंडीची सुरुवात करण्यात आली.